मित्रांनो, स्टार प्रवाहावरील घरोघरी मातीच्या चुली मालिका ही प्रेक्षकांची आवडीची मालिका आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. यामध्येच घरोघरी मातीच्या चुली मालिकेत आपल्याला एक मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. या ट्विस्टमध्ये चक्क मालिकेत खलनायकीचे मृत्यू दाखवण्यात येणार आहे. नुकताच स्टार प्रवाह या वाहिनीने मालिकेचा एक प्रोमो शेअर केलेला आहे. या प्रोमोमध्ये जानकी ही ऐश्वर्याच्या गोळी मारते व यामध्येच आपल्याला मालिकेत ऐश्वर्याचे मृत्यू पाहायला मिळणार आहे व यानंतरच जानकीला पोलीस हे अटक करताना आपल्याला दिसणार आहेत. त्यामुळेच मालिकेत ऐश्वर्याचे मृत्यू दाखवण्यात आल्यामुळे मालिकेतून खलनायकीची एक्झिट झालेली आहे का असं प्रश्न प्रेक्षकांना पडलेला आहे. ऐश्वर्या हे पात्र अभिनेत्री प्रतीक्षा मुनगेकर हिने साकारलेले आहे. आता मालिकेत मृत्यू दाखवण्यात आल्यामुळे प्रतीक्षाने मालिका सोडलेली आहे का की मालिकेत आणखीन काही ट्विस्ट येणार हे आपल्याला येणाऱ्या भागांमध्ये कळेलच. एकंदरीतच घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत ऐश्वर्या या पात्राचे मालिकेत मृत्यू पाहायला मिळणार आहे.